सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
शक्तिपीठ महामार्गाला कोल्हापुरातून विरोध होत आहे. या मार्गाला विरोध करण्यासाठी शक्तिपीठ महामार्ग विरोधी समितीचे समन्वयक गिरीश फोंडे यांनी काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कोल्हापूर दौऱ्यावर येत असताना त्यांना विरोध दर्शवणार असल्याचे सांगितले होते. त्यांच्या या भूमिकेबाबत प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई करत तडकाफडकी त्यांना जिल्हा परिषद शिक्षक पदावरून निलंबित केले. या कारवाईविरोधात आज शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समिती तसेच इतर संघटनांकडून गिरीश फोंडे यांचे निलंबन मागे घ्यावे या मागणीसाठी आज भवानी मंडप ते महानगरपालिका मोर्चा काढण्यात आला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मोर्चा महानगरपालिकेच्या द्वारावर येताच आंदोलक आणि पोलीस यांच्यामध्ये आत जाण्यावरून वादाचे प्रकार घडले. त्यामुळे काही काळ वातावरण तणावपूर्ण बनले होते. या मोर्चावेळी बोलताना विजय देवणे यांनी सरकार निलंबनाच्या कारवाई करून आंदोलकांवर, समन्वयकांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहे, पण हा लढा आम्ही सुरूच ठेवणार असल्याचे सांगितले.
महाराष्ट्रामध्ये Mahayuti चं सरकार हे स्पष्ट बहुमत असताना सुद्धा शक्तिपीठ महामार्गाचा विरोध बघता एकंदर मुंबईचा धडक मोर्चा बघितला, रक्तानं लिहिलेली सांगलीतली पत्र असतील, भुदरगड तालुक्यातील रक्तानं लिहिलेली पत्र असतील, जयसिंगपूरच्या भागातनं जनावरांचा काढलेला मोर्चा असेल, या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीसने मुख्यमंत्री झाल्यानंतर हा रस्ता करणार असा हट्ट धरलेला आहे. आणि त्याच वेळेला एकनाथ शिंदेने सुद्धा कोल्हापुरात सांगितलं की मी शक्तिपीठ महामार्ग रद्द करणार म्हणून, पण तो केला नाही. त्यावेळेची निदर्शनं आणि त्यावेळेला कामरा यांच्याबद्दल जे एक विडंबन असं नाही आहे, एक प्रबोधनाचं गीत आम्ही म्हणू अशी जाहीर केल्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असतील आणि त्यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे या आयुक्तांनी चळवळीचा कार्यकर्ता गिरीश फोंडे यांना शिक्षक या पदावरून निलंबित केलं. ही घटना अत्यंत दुर्दैवी दुर्दैवी आहे, म्हणजे ही चळवळ मोडायचं काम आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये कोणताही मंत्री होऊ दे तर तो आला तर काळे झेंडे दाखवायचे नाही, बोलायचं नाही, निवेदन द्यायचं नाही. एक प्रकारची म्हणजे एक अघोषित अशी आणीबाणी महाराष्ट्रामध्ये आहे. असं जर सारखं करत राहतील तर जनता क्षोभ होईल आणि महाराष्ट्रामध्ये जनतेच्या विरोधात घेतलेल्या निर्णयाच्या विरुद्ध या मंत्र्याला कोल्हापुरात काही काळामध्ये लोक फिरू देणार नाही अशी परिस्थिती होईल. म्हणून सरकारनं आता जागा व्हावं आणि शक्तिपीठ महामार्गावर च्या अनुषंगानं गिरीश फोंडेवर केलेली कारवाई त्वरित मागे घेण्यात यावी.
आता तुमचं आंदोलन काय नेमकं?